नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या या नवीन अहिल्यानगर Beed परळी रेल्वेच्या अपडेट विषयक व्हिडिओमध्ये. आज आपण बीडपासून परळीकडे जाणारा जो रेल्वे मार्ग आहे त्या रेल्वे मार्गावरती सध्या जे काम चालू आहे त्या कामाचे अपडेट या ठिकाणी आपल्या आजच्या व्हिडिओमधून आपण देणार आहोत. आपण बघताय या ठिकाणी सध्या बीडपासून वडवणीकडे जो रेल्वे मार्ग जात आहे त्या रेल्वे मार्गावरती खूप मोठ्या प्रमाणावरती ही कामगार मंडळी काम करत आहेत आणि आपल्याला दिसतंय की सध्या हे या रेल्वेच्या रुळाला जी फिटिंग करण्यात आलेली आहे ते जे फिटिंगचे गज आहेत मोठाले ते काढण्याचं काम काही कामगार बांधव करत आहेत. आणि इथून पाठीमागे आता बघा या ठिकाणी आपल्याला दिसतंय हे कामगार मित्र अशा प्रकारे हे ज्या वाकडे केलेले गज आहेत फिटिंग केलेले ते काढत आहेत. आणि त्यानंतर इकडल्या बाजूला आपल्याला दिसतंय हे अशा प्रकारे पहा, हे या ठिकाणी ग्रीसिंग करण्याचं काम चालू आहे. काही बांधव हे गज हे अशा प्रकारचे मोठाले वाकडे केलेले गज काढत आहेत आणि पाठीमागे आता या ठिकाणी ग्रीसिंगचं काम चालू आहे, ते देखील आपण बघणार आहोत. खूप मोठी यंत्रणा सध्या या ठिकाणी कामाला लागलेली आहे. सध्या आपण आहोत Beed ते वडवणीच्या दरम्यान जे रेल्वे पटरीचं काम चालू आहे आणि आपण आहोत सध्या हा जो दिसतोय Beed शहरामधून जाणारा धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्ग, या महामार्गालगतचा जो पूल आहे त्या पुलाच्या जवळ आपण सध्या उभे आहोत आणि या ठिकाणी जे काम चालू आहे त्याविषयीचे अपडेट आपण बघत आहोत. पुढे गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी नवीन एक काम चालू असल्याचं पाहायला मिळतंय, ते काय आहे ते देखील आपण आता बघत आहोत. पाठीमागे आपण या पूर्वीच्या लाईव्ह सेशनमध्ये या ठिकाणी लाईव्ह सेशन देखील घेतलेलं होतं, तेव्हा या ठिकाणी आपण बाजूला जे पडलेले जुने हे आखूड आखूड असलेले रेल्वेचे जे रूळ आहेत ते काढून हे नवीन लांबच लांब असलेले रेल्वेचे रूळ बसवण्याचं जे काम चालू होतं त्यावेळेस आपण या ठिकाणी एक लाईव्ह सेशन अपडेट विषयीचं घेतलेलं होतं. आता ते बसवण्याचं काम झालेलं आहे, परंतु त्याला आता ग्रीसिंग करण्याचं काम चालू आहे.
हे अशा प्रकारे हे बांधव काढण्याचं काम करत आहेत. कहाँ से हो भैया आप? हो, कहाँ से हो? यूपी से. कब से काम करते हो इधर? 2-3 महीने हो गए. अभी ये ग्रीसिंग का काम चल रहा है क्या? असे भरपूर कामगार बांधव या ठिकाणी सध्या काम करत आहेत. बघतोय आपण त्यांच्या हातामध्ये मोठमोठाल्या हातोड्या आहेत घनासारखे. त्या हातोड्याच्या सहाय्याने, घनाच्या सहाय्याने ते हे गज बाजूला काढत आहेत. या ठिकाणी पुढे आल्यावर आपण बघू शकतो की प्रत्यक्ष ग्रेसिंगचं काम या ठिकाणी चालू आहे. जे गज या ठिकाणी काढलेले आहे त्या गजाच्या ठिकाणी ग्रीसिंग लावलं जात आहे. या ठिकाणी या महिला भगिनी ग्रीसिंग करण्याचं काम करत आहेत. इकडल्या बाजूला हे ग्रीसिंगचं काम पूर्ण झालेलं आहे. अशा प्रकारे ग्रीसिंग केल्यानंतर परत ह्या नट बोल्टाची फिटिंग केली जाते. प्रत्येक ठिकाणी ग्रीस लावण्याचं काम केलं जात आहे. त्या बोल्टला आणि छिद्रामध्ये ग्रीसिंग लावलं जातं या ठिकाणी. नमस्ते भैया, कहाँ से हो आप? गुजरात. अलग अलग स्टेट से है सब कामगार. हे अशा प्रकारे या ठिकाणी आपण बघतोय काही कामगार बांधव हे गुजरातमधून आलेले आहेत, काही कामगार बांधव. अशा प्रकारे बघतोय आपण मित्रांनो की या ठिकाणी ग्रीसिंग लावण्याचं काम चालू आहे आणि हे विविध राज्यामधले कामगार बांधव आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचं काम करताना दिसतात. आता हे बांधव या ठिकाणी हे गज फिटिंग करण्याचं काम करत आहेत. त्या भगिनींनी हे गज या ठिकाणी आधार बसवलेले आहेत आणि हे घनाच्या सहाय्याने त्यांना कंप्लीट फिट करण्याचं काम करत आहेत. या अगोदर आपण बघितलं होतं की ते बांधव या ठिकाणी गज खोलण्याचं काम करत होते, आता हे बसवण्याचं काम करतात ग्रीसिंग झाल्याच्या नंतर. अशा प्रकारे सध्या हे ग्रीसिंगचं काम अतिशय वेगाने आणि जोरदार या ठिकाणी चालू असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. खूप मोठ्या प्रमाणामध्ये कामगार बांधव या ठिकाणी सध्या कामावरती आहेत.
आणि आताच या ठिकाणी खालून एक इथून पाठीमागे आपण जे बघतोय त्या ठिकाणी खूप एक 20 कामगार बांधव होते, ते आताच काही वाहनामध्ये बसून त्यांच्या निवासस्थानाकडे गेलेले आहेत आणि राहिलेले कामगार बांधव या ठिकाणी सध्या काम करत आहेत. पुढे गेल्यानंतर आपल्याला आणखीन एक अपडेट या ठिकाणी कामाविषयी बघायला मिळते. हे बघतोय आपण या ठिकाणी विद्युतचे पोल उभा राहिलेले आपल्याला बघायला मिळतात आणि याच्यावरून आपल्याला अंदाज येत आहे की आता रेल्वेचं काम किती वेगामध्ये सुरू आहे. लवकरच हे रेल्वे विद्युतीकरणाचं काम पूर्ण होईल आणि रेल्वे विद्युतीकरणाचं काम पूर्ण झाल्यानंतर बहुप्रतीक्षित जी रेल्वे आहे, आता रेल्वे स्टेशन Beed या ठिकाणापर्यंत रेल्वे येऊन गेलेली आहे, ट्रायल देखील झालेली आहे, CRS testing झालेली आहे, परंतु आता सध्या बीडकर प्रतीक्षेमध्ये आहेत की प्रत्यक्ष रेल्वे वेळापत्रकानुसार Beed ते पुणे आणि मुंबई अशी केव्हा चालू होते अशी सगळ्यांना आतुरता लागलेली आहे. त्याचप्रमाणे बीडपर्यंतचं रेल्वे स्टेशनचं काम पूर्ण झाल्याच्या नंतर बीडपासून वडवणीकडचं जे काम आहे या कामाला देखील वेग आलेला होता. आता बीडपासून वडवणीपर्यंतचं काम खूप वेगात सुरू आहे. हे काम कधीपर्यंत पूर्ण होतंय? पाठीमागे एक इंजिनची टेस्ट देखील या रेल्वे रुळावरती झालेली आहे. CRS testing होणं बाकी आहे. CRS testing होऊन वडवणीपर्यंत देखील कधी रेल्वे सुरू होईल अशी सर्व बीडकरांना खूप आतुरता लागलेली आहे. तत्पूर्वी Beed ते पुणे आणि मुंबई अशी रेल्वे सुरू होण्याची मात्र बीडकर खूप तीव्रतेने वाट बघत आहेत आणि लवकरच आपणा सर्वांना आनंदाची ठरणारी आणि गुड न्यूज ठरणारी ही जी बातमी आहे ती लवकरच आपल्या देखील सर्वांच्या कानावर येणार आहे आणि प्रत्यक्ष बीडवरून रुटीनप्रमाणे रेल्वेच्या फेऱ्या सुरू झालेल्या असतील आणि बीडकरांचं जे स्वप्न आहे रेल्वेमध्ये बसून मुंबईला जाण्याचं ते लवकरच पूर्ण होण्याची चिन्ह सध्या दिसत आहेत. अशा प्रकारे हे रेल्वेच्या विद्युतीकरणाचं काम बीडपासून वडवणीकडेचा जो रेल्वे मार्ग आहे त्या मार्गावरती विद्युत पोल बसवून झालेले आहेत. काही ठिकाणी हे पूर्ण व्यवस्थित फिटिंग झालेलं नाही, त्याच्यामुळे पोल वाकडा झालेला आपल्याला दिसतोय. पोल या ठिकाणी सध्या उभे केलेले आहेत, कंप्लीट फिटिंग झालेली नाही, परंतु जेव्हा पूर्ण फिटिंग होईल त्यानंतरच या ठिकाणी विद्युतीकरणाचं काम होऊन रेल्वे धावेल. आता बीडपासून पाठीमागे विगनवाडीपर्यंत जे काम सुरू आहे ते विद्युतीकरणाचं काम मोठ्या प्रमाणात झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय आणि लवकरच बीडकरांची प्रतीक्षा असलेला जो मार्ग आहे आणि जी रेल्वे आहे Beed पुणे मुंबई, लवकरच रेल्वे धावेल अशी आपण अपेक्षा करूयात आणि सर्व बीडकरांची ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण हो अशी आपण शुभेच्छा देऊन आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूयात पुढील आपल्या या रेल्वे अपडेट विषयीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय भारत. Be happy and be positive.